नेत्रतज्ज्ञ डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी डोळ्याच्या आतील पडद्याची रेटिना या नाजूक शस्त्रक्रियेसाठी अहिल्यानगर येथे हॉस्पिटलचे लोकार्पण केले आहे. पूर्वी डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी संभाजीनगर, पुणे, मुंबई या ठिकाणी उपचारासाठी अहिल्यानगरच्या नागरिकांना जावे लागत होते. परंतु आता डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी आधुनिक उपचार पद्धती व मशीनद्वारे उपचार पद्धती अहिल्यानगर येथे उपलब्ध केल्याने नागरिकांना या रुग्णसेवेचा लाभ मिळणार आहे. तसेच अर्चना सिंह तांबोळी जबड्याच्या उपचारासाठी आधुनिक पद्धतीचे क्लिनिक सुरू केल्याने नगरकरांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे. डॉक्टर क्षितिज व अर्चना सिंह तांबोळी यांच्या अहिल्यानगरच्या रुग्णसेवेत महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले आहे. घुमरे गल्ली येथे तांबोळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केस्ट I व ओरोफेशियल क्लिनिक याचे उद्घाटन शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप, बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती व संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सुचित व नेहा तांबोळी, डॉक्टर क्षितिज व अर्चना सिंह तांबोळी, भाजपचे ज्येष्ठ नेते भैया गंधे, डॉक्टर हेमंत देशपांडे, नाशिकचे डॉक्टर मनीष बापे, अकलूजचे डॉक्टर राजीव गांधी आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये क्रिस्ट I clinic हे नवीन क्षितिजजी तांबोळी यांच्या पुढाकारातून सुरू झालेलं आहे. नगरच्या मध्यवर्ती शहरामध्ये असणाऱ्या घुमरे गल्ली परिसरात याची आज नव्याने सुरुवात झाली आहे. क्षितिजी तांबोळी हे अगदी डोळ्याच्या म्हणजे अगदी पडद्याच्या आत, ज्याला आपण रेटिना म्हणतो, रेटिनाच्या आतमधल्या कामाच्या बाबतीमध्ये स्पेशलिस्ट म्हणून आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला एक नामवंत डॉक्टर म्हणून त्यांनी एक डिग्री मिळवली आहे आणि त्याच्यातनं आज सर्व सुविधा त्यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आज निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे नगरच्या आपल्या अनेक मान्यवरांना पूर्वी संभाजीनगर सारखं शहर असेल किंवा पुण्यासारख्या शहरापर्यंत हे डोळ्याच्या रेटिनाच्या आतमधलं काम करणारे जे स्पेशलिस्ट होते त्यांच्याकडे जावं लागायचं आणि मग आज कुठेतरी ह्या टेक्नॉलॉजी ह्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. निश्चितच ही अहिल्यानगर जिल्ह्यामधली एक नवीन उपचाराची ही सुरुवात त्यांना आज या ठिकाणी उपलब्ध केली आहे. त्यामुळे दोघंही म्हणजे मिस्टर तांबोळी आणि मिसेस तांबोळी दोघांनी याच्यामधल्या चांगल्या डिग्र्या अवगत केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातल्या जनतेला एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत की जिथं आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर अधिकचा खर्च आपल्याला मोजावा लागतो आणि डॉक्टरशी आपण फार संवाद देखील साधू शकत नाही नंतर काही ऑपरेट झाल्यानंतर तो मोठा काही उपचार असेल तर. इथं आपल्याकडं ओळखीचे डॉक्टर असतात, एकमेकाच्या परिचित असतात, त्यामुळे लोकांना चांगल्या प्रकारे त्यातून सुविधा मिळण्याकरता एक चांगली मदत होणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये फार बाहेर जायची आवश्यकता पडणार नाही. अशा प्रकारचे नियोजन डॉक्टर क्षितिजी तांबोळी यांनी केलेलं आहे. त्यांना मनापासून या सर्व रुग्णसेवेकरता त्यांनी जे काही पाऊल उचलले, आपलं एवढं मोठं एक शिक्षण या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आणि आपल्या अहिल्यानगर शहरातल्या लोकांकरता उपयोगी त्यांचं पडतंय. कुठेही बाहेर प्रॅक्टिस न करता याच ठिकाणी त्यांनी जो येण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना या सेवेकरता, रुग्णसेवेकरता मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.